वळूया पुढल्या बातमीकडे. पुण्यामध्ये 22 वर्षीय तरुणीला जमिनीत गाडण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. जमिनीच्या वादातून जमिनीमध्ये गाडण्याचा हा प्रयत्न केला. राजगड तालुक्यातील कोंढवणे गावामधली ही घटना समोर येते. संबंधितांवर वेल्हा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. अतिशय घृणास्पद अशा पद्धतीची ही घटना. 22 वर्षीय तरुणीला जमिनीत गाडण्याचा प्रयत्न करण्यात आला.
शेतात उखणायचा हे ट्रॅक्टरने प्रयत्न केला. मग आम्ही त्यांना थांबवण्यासाठी त्यांच्या ट्रॅक्टरच्या पुढं गेलो, पण त्यांनी आम्हाला ट्रॅक्टरवरून ढकललं. मग त्याच्यानंतर माझ्या बहिणीला त्यांनी असं जेसीबीने ढकललं आणि तिच्या अख्ख्या अंगावर माती टाकली, काहीच दिसत नव्हतं. मग त्याच्यानंतर एका गुंडाने तिच्यावर माती काढली तोंडावरची, तेव्हा आम्ही पाहिलं आणि मग तिला अख्खी मातीतली काढली आम्ही. तिच्यानंतर तिला खूप जास्त लागलं होतं, पायाला वगैरे लागले, पाय सुजले होते, तिला बसता येत नव्हतं, उठता सुद्धा येत नव्हतं, तिला बोलता पण येत नव्हतं.
सुरुवातीला पाडलेली आम्हाला माहीतच नाही. नंतर असं इकडं तिकडं बघायला गेलो तेव्हा मग ती मुलगी पूर्ण अर्धी तिच्या पोटावरती जेसीबीची पेटरी होती आणि मग आम्ही दोघींनी ओढली तिला बाहेर. त्यातून ती परत जेसीबीच्या पुढं पळत गेली. पळत गेल्यानंतर तिला अशी अशी थोड्या अंतरावरती गेल्यानंतर तिला डायरेक्ट कशी पाडली मला माहीत नाही. आम्ही जे ट्रॅक्टर अडवीत होतो, 3 ट्रॅक्टर होतात, आम्हाला ऐकाना, ट्रॅक्टरवाले सुद्धा ऐकानात, एवढं भुंग्यासारखं ट्रॅक्टर पळवीत होतं तरी सुद्धा ऐकानात.